नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर कालपासून व्हिडिओ नाही टाकला, आज परत व्हिडिओला सुरुवात केली आणि आज आमचं दिवसभर काम चालू होतं. कांदे भरायचं, बागातलं काम जे आहे ते अजून बाकीच आहे, ते करायचं आहे पूर्ण. हे बघा कांद्याचे एवढे कॅरेट भरले, तिकडं पण भरून ठेवले हे याच्या खाली. तर सगळे आम्ही तीस पस्तीस कॅरेट जे आहे ते आज भरलेले आणि हे उद्याच्या सकाळच्या मार्केटला जातील.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आता या वर्षी जर बघितलं तर खरंच कांद्यांनी खूप चांगलं केलं. आता आले संपदा आले, पण जवळपास भरपूर कांदे होते. मार्केट चांगले असल्यामुळं कांद्यांचं या वर्षी आणि मागच्या वर्षी पण चांगल्या प पद्धतीने हे झालं. तर काही गोष्टी कशा राहत्या, आता जी चर्चा आहे कांद्यांबद्दल का ती अशी की पुढच्या वर्षी कांद्यांना भाव कमी राहतील, जास्त कांदे राहतील, असं तसं. तर याच्यावरती काही कोणाच्या हातात नाही किंवा कोणाला काही माहीत नाही. भरपूर सारे मार्केटमध्ये बदल होते किंवा काही अशा घटना घडून जात्या याच्यामुळं, तर त्याच्यामुळं ते भाव वगैरेचं काही डोक्यात घ्यायचं नाही. आपले प्रयत्न आपण करीत राहायचे, दरवर्षी थोडं थोडं वाढवीत राहायचं, अडचण काही येत नाही. आता यावर्षी जर कांद्यांचं गणित सांगितलं तर खर्च जाऊन पुढचे जे पिकं आहे आपले सोयाबीन वगैरे मका वगैरे याचा पण खर्च निघाला. आता ते सोयाबीन मका आहे ते आपल्याला प्रॉफिटमध्ये राहणार आहे. तर अशा पद्धतीने भांडवल काढीत चाला आणि जो प्रॉफिट आहे तो करीत चाला. शेती एक चांगला व्यवसाय, पण जर बिझनेस माइंडनं जर केला म्हणजे गुंतवलेले पैसे जर आपण काढत राहिलो तर शंभर टक्के आपल्याला परवडत. ह्याच टेक्नॉलॉजीने थोडंफार काम करायचं होतं. काय की आपण एकातले याच्यातले पैसे दुसऱ्या पिकात टाकीतो, दुसऱ्या पिकाचे तिसऱ्या पिकात, आणि मग जर समजा लॉसमध्ये गेलं तिसरं पीक तर पूर्ण लॉसमध्ये येतो. त्याच्यासाठी जोड व्यवसाय असे निवडा ना की जेणेकरून आपल्याला भांडवल आपलं मोकळं झालं पाहिजे आणि उरलेल्या याच्यामध्ये आपल्याला बाकीचं काम झालं. आता कांद्याने खरंच म्हणजे खूप चांगल्या हे झालं. असे काही ना काही वर्ष सापडतात. आता आज असे शेतकरी आमच्या आजूबाजूला की ज्यांच्याकडे कांदे पण आहे, टमाटे पण आहे, डाळिंबाग पण आहे. आता त्या शेतकऱ्यांची यावर सगळ्याच याच्यातून त्यांचं जबरदस्त असा प्रॉफिटेबल आहे.
सगळ्याच याच्यातून निघणार आहे त्यांचं हे.
त्यांचे पुढचे दोन वर्षाचं जे भांडवल शेतीला लागणार ते त्यांचं आजच निघालं पुढचे दोन वर्ष. आणि याच्यात काय होतं मग मार्केट समजा तुम्ही लागत जी भांडवल जर काढून घेतलं तर मार्केट कमी भेटलं तरी अडचण नाही, तो निव्वळ प्रॉफिटमध्ये राहतो आपण. तर अशा विचाराने आपण जर शेती केली तर शंभर टक्के आपल्याला प्रॉफिटच आहे. डाळिंब बागाची तीच परिस्थिती आहे. डाळिंब बागाई बी जर झालं दहा वर्षाचं पीक एक वर्ष जरी चांगलं सापडलं तरी आपलं आलं त्याच्यामध्ये येणारे दोन तीन वर्षाचं भांडवल निघून मग त्याच्यात तुमचं पन्नास रुपये किलोनी जाऊ द्या तर तो निव्वळ नफा आपलावाला तिथं शिल्लक राहतो. तर अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे. भरपूर सारे व्यवसाय शेतीला पूरक, तर ते आपण जेवढं जमल तेवढं आपण हळूहळू करू राहिलो.
तर हे एवढे राहिले अजून बाकी पूर्ण त्याच्यामध्ये. आता इव्हनिंगचा टायमिंग झाला आणि गायांचा चारा पाण्याचा पण टाईम झालाय. बोकड एक बसलाय, एक गागतोय, हा नुसतं गागत राहतो.
<laughs> आणि तो एक लगेच उठला म्हणे. यांना आता सोडायचंय लगेच बाहेर न्यायला चरायला. हे वासरू पण आलं जवळ आता खायला. अजून किलारला आणि त्यांना पण सोडायचंय. <laughs> मी वचकते तुम्हाला वचकते. त्याच्या त्याच्या जागेवरती जाऊन लगेच उभं राहिलं. तर तर मॅट वगैरे क्लिनिंग करून घेतलं लगेच, कांद्यांचं काम झाल्यानंतर लगेच. हे वासरीची तब्येत कशी झाली सांगा, मस्त आहे ना? तर वासरी आता एकाच जागेवरती राहते. तर तिच्या खाली पण कोरडं कोरडं आहे, मस्त वाळलेलं आहे सगळं. हे बघ किल्लार पण लगेच तिला माहिती तिची तिची जागा, तिच्या तिच्या जागेवरती येऊन लगेच खायला सुरू. बघ हिला पण सोडलं.
नाही जाणार.
तर हे बघा पिल्लांना बाहेर सोडलं आणि तिथे आपली एक जाळी आहे, तिथून खाली खालून ते तिकडे बाहेर निघतील आणि तसेच याच्यामध्ये येतील गिन्नी गवतामध्ये. तर आम्ही चाललो आता डाळिंबात.
सरक बाजूला.
कैची पण घेतली मी, निघालो आता. दिवसभर कांद्याचं काम केलं त्यामुळे डाळिंबात जायला आज वेळ नव्हता, तर आता चाललो तिकडेच. गायांचं चारा पाणी आता करून घेतलं. चला. तरी बघा वातावरण, नाशिकला पाऊस चालू आहे, आमच्याकडे नाही अजून. तर थेंब यायला लागले होते थोडे थोडे, पण आता नाही आहे. वातावरण बघा कसं झालंय. मी तिकडे गेल्यावर तुम्हाला तिकडचं पण वातावरण दाखवते. हे आहे आपलं पूर्ण फार्म हाऊस. अरे बघा झालाय वेळ, आता आम्ही निघालोय घरी. आता वाजले सात आणि निघालो घरी. हे बघा आमच्या इकडचे सोयाबीन झालं आता पिवळं व्हायला लागले आणि निघतीलच आता, पंधरा एक दिवस तरी अजून घेतील. आणि शेंगा पण दाणे चांगले भरले त्यांच्यामध्ये. काय करेल तुमचं ना आता आपण.
हे बघा मित्रांनो, कटिंग केलेले झाडं हे बघा नव्यानं परत फुटायला लागले खाली. हे बघ तुम्हाला दिसत असं. तर आता हे सध्या तर नाही, पण नंतर थोडं वाढलं तर हे आपण काढून टाकणार आहे अशा पद्धतीने. आणि हे लगेच नवीन फुटवे आहे बघा, हे सगळे नवीन फुटवे. आणि या ज्या फांद्या या मेन ब्रँचेस आहे, तर या काय करायच्या कट करण्यापेक्षा या आता वरती या अशा पद्धतीने टोकराचा पुरा वापर करून या अशा बांधून घेऊ, जेणेकरून या लांब बांधायच्या, एकदम चिटकून नाही.
लांब बांधायचे, जास्त जवळ आहे ना.
आता हिचा जो वाक आहे तो इथंच ठेवायचा, इथून इथं ती बांधून घ्यायची. हिला इथं असं बांधायचं जेणेकरून गोल होईल. आता या असं चारी बाजूने उचलून घेऊ, दुसरं काम आता ते ते होईल. आता ते कटिंग खाली जमिनीपर्यंत फांद्या पोचून नाही द्यायच्या, फक्त वर उचलून बांधून घ्यायचे.
तर रोप पण चांगलं उतरलंय. आणि एक दादाची कमेंट होती की तुम्ही रोप जे आहे ते विकता का? तर नाही, आम्ही घरच्यासाठीच टाकलं, आम्ही घरीच लावतो तेवढे कांदे आम्हाला पुरता तेवढं रोप, त्यासाठी टाकलेलं आहे घरच्यासाठी, विकत वगैरे नाही. चला आम्ही चाललोय आता घरी.
वर.
तर हे बघा दोन तीन दिवस झाले पाणी भरून आणि आता एवढंच वाळलंय सगळं, थोडं थोडं जे आहे ते जागेवरती ओललंय. तर हे बघा आमच्याकडे पाऊस सुरू झालाय. आम्ही ज्या वेळेस घरी आलो होतो सात वाजता, तर आठ वाजेपासून जसं पाऊस चालू झालेला आहे, तर आता वाजले साडेआठ, साडेआठ वाजेपर्यंत पाऊस अजून चालूच आहे. आणि ते बघताय चाळीजवळ, हे बघा लाईट दिसतोय, तर ते चाळीजवळ बघताय की आपण जे कांद्याचे कॅरेट भरून ठेवलेले होते ते ओले ओले होतील की काय, तर ते सगळे चाळीमध्ये ठेवावं लागतील ओले झाल्यानंतर. तर ते काम करायला ते पाऊस चालू असताना पावसात गेले ते, आणि पाऊस आहे बघा असं जोरदार चालू झालाय. तर रात्रीच्या वेळेस दूध पण आपण घरीच ठेवलंय, दूध घालायला ते जातं रात्रीच्या वेळेस आठ वाजता, पण पाऊस झाल्यामुळे चालू झाल्यामुळे मग ते काय दूध घालायला गेले नाही. आणि आपली गाडी जी आहे मोठी ती पण रस्त्याने काढायची, त्यामुळे त्यांनी बोललं की सकाळीच नेऊ, दूध काही एवढं जास्त नाही, थोडंच राहतं आपलं, त्यामुळे मग जास्त दूध असलं तर जावंच लागतं, पाऊस असला किंवा नसो. ते पाणी तर खूप साचतंय.